आ, मी डॉक्टर किशोर शवाळे आज आपल्या इथं आपण हा अमृत ज्यूसचा एक चमत्कार रिझल्ट आहोत तर आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया की त्यांचा प्रॉब्लेम सॉल्युशन आपलं नाव भाऊ पत्ता आणि मुला काय प्रॉब्लेम होता ते जोरात सांगा माझं नाव बापूराव ज्ञानदेव महाबळ सातारा जिल्ह्यात आहे मी मी इथं पुण्यात आहे पुण्यात माझ्या पोराला अचानक आम्हाला कळलं की माझ्या म्हणजे बोल त्या कंपलसरी पोटात दुखत होत म्हणजे okay. पंधरा दिवसातनं महिन्यातनं दोन महिन्यातनं असं कधी कधी पोटात दुखायचं आमच्या काही लक्षात नाही आलं दोन वर्षानंतर अचानक आम्ही सोनोग्राफी केली कळलं की माझ्या पोराला पॅनक्रॅटिकचा प्रॉब्लेम झालाय खडं झालं ते त्याच्यानंतर मग आम्ही डी वाय पाटीलला गेलो डी वाय पाटीलला पंधरा दिवस ऍडमिट केला पंधरा दिवसानं घरी आलो पाच सहा दिवसानं परत त्याला जास्त त्रास व्हायला लागला परत सतरा दिवस एडमिट केला त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं सत्या सतरा दिवसात ई आर सी पी केली ती बी शंभर टक्के नाही झाली सत्तर टक्के झाली डॉक्टरांनी सांगितलं की आता दुसरी ई सी पी करताना सत्तर टक्के गॅरंटी नाही तीस टक्के आम्ही गॅरंटी देऊ शकतो मला भीती वाटल्यामुळे मी माझ्या घरी घेऊन आलो त्याच्यानंतर आम्ही पूर्ण पुण्यात फिरलो पुण्यात लॅप्रो से सेंटर म्हणून दवाखाना आहे त्या दवाखान्यात गेलो त्याही डॉक्टरांनी हातवर केले की बाबा आम्ही इथं नाही करू शकत परत त्यांनी मला सांगितलं की बाबा वाड्याला जावा किंवा भारतीय विद्यापीठ जावा किंवा नरे जावा मी परत लहान मुलांचं म्हणून वाड्याला गेलो तिथं गेलो आणि अचानकच असं थोडंसं कळलं की बाबा पोराचं खडं गळती लागलं तिथून मग त्याने म्हणजे ऑपरेशन नाही केलं सोडलं घरी घरी आलो तिथून गावाला गेलो नशिबाने हे साहेब मला भेटले आणि ह्यांच्याकडून मला हे औषध भेटलं अमृत ज्यूस मला आणि त्याने सांगितलं की गॅरंटीज दिली मला की तुमच्याकडून खरोखर बरोबर विश्वास नव्हता पण एक एक असं एक, एक पोराच्या भल्यासाठी म्हणून मी घेतलं पोराला सुरू केलं आठ दिवसात पोराला पोरग पोरा एक चपाती खात नव्हतं पोरग आठ दहा दिवसात एक भाकरी खायला लागली मग कंपल्सरी आता एक सकाळ एक संध्याकाळची भाकरी म्हणजे अर्ध जेवण अर्ध्या जेवणावर नव्हतं शंभर टक्के जेवायला लागलं माझं पोरग म्हणजे अमृत ज्यूस शंभर टक्के आणि पॅनक्रॅटिक्स म्हणजे सगळ्यात क्रिटिकल हा आजार आहे तो आजार पोरला त्यातून माझा औषधाची गॅरंटी देतो की अमृत ज्यूस मुळे शंभर टक्के रिझल्ट फर, फरक फर पडतो तुला कसं वाटतं तुझं नाव सांगा माझं नाव ऋग्वेद बापूराव माबळ आहे आणि माझं आता पोटात दुखायचं थांबलेलं आहे पहिलं खूप जोराजोरात पोटात दुखायचं पॅनक्रॅटिक्स तू आनंदीस एकदम ओके ठीक आहे म्हणजे हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे अमृजीस ओके आईचं सगळ्यांनी घेतलं पाहिजे ओके आईचं काय मत आहे माझं पण तेच मत आहे इथं पार फिरून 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 दमलन शेवटी ही गाठ पडायची औषधाची म्हणून तीच त्याच्या मागचं आठ दिवसाला दहा दिवसाला ऍडमिट करा ते बंद झालं आणि पोटातलं पण बंद झालं दुखायचं एकदम तुम्ही समाधान आहे हो समाधान आहे ओके धन्यवाद